आज वसुंधरा दिवस. ही वसुंधरा आपल्यावर कित्येक गोष्टींची उधळण करत असते. बागेतल्या नागवेलीला असा छान बहर आलाय, हातभर मोठी पानं झाली आहेत. ह्यापासून काही बनवता येत आहे का? चला बघूयात. नागवेलीला खरं तर वर्षभर बहर असतो, पण ह्या सीझनमध्ये ह्याची पानं अगदी अशी भली मोठी छान होतात. अशी पंचवीस तीस मोठाली पानं तोडून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे वेल नसेल तर कुंडीत लावू शकता किंवा बाजारात तर मिळतातच. खाण्याची विड्याची पानं घ्यायची, स्वच्छ धुवून पुसून साफ करायची आणि त्यानंतर त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. खरं तर हा बहर आला ना की आमच्याकडे असा मस्तपैकी बऱ्याचशा पानाच्यारेसिपी केल्या जातात. त्यातला हा पहिला आणि अर्थातच नैवेद्याचा प्रकार म्हणजे देवासाठी बनवलेला तांबूल, जो आपल्या लहान मुलांना तर खूपच आवडतो. त्यामुळे अशी स्वच्छ साफ केलेली पानं धुवून चिरून घ्यायची, त्याला उन्हामध्ये वाळवायचं किंवा गरम पॅनमध्ये किंवा ओव्हनमध्ये अशा पद्धतीत वाळवलं
की अशी वाटीभर पानं होतात. यात शंभर ग्रॅम बडीशेप, पन्नास ग्रॅम धणे डाळ, तीनशे ग्रॅम गुलकंद, शंभर ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट, तुटी फ्रुटी खजूर, मिठी पत्ती म्हणजे गुंजाची पानं, सली सुपारी, कात, चुना, पंपकिन सीड्स आठ ते दहा लवंग, वेलची पाच ते सहा. त्यानंतर घ्यायचं आहे गुलाब क्रिस्टल, हे अशा पद्धतीत दिसतं, आणि पान क्रिस्टल अर्थात पान चटणी ही अशा पद्धतीत जेलीसारखी असते. त्यानंतर हा असा थंडाई मसाला असतो आणि क्रिस्टल मेंथल. तर ह्या सगळ्यांबरोबर झक्कासपैकी आपण तांबूल बनवूया. लहान मुलांसाठी बनवतो त्यामुळे कात आणि चुन्याचं प्रमाण थोडं माफक घेतलेलं आहे. हा असा कात आधी कुटून घ्यायचा थोडासा, त्यामध्ये चुना घालायचा, थोडंसं पाणी घालायचं, सगळ्यांना एकजीव करायचं व्यवस्थित. आता शंभर ग्रॅम भाजलेली बडीशेप, पन्नास ग्रॅम धणा डाळ, गुंजाची पानं, शंभर ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट, शंभर ग्रॅम तुटी फ्रुटी, शंभर ग्रॅम खजूर बारीक चिरून आणि तीनशे ग्रॅमच्या आसपास गुलकंद घेतला आहे. सलिया सुपारी, भाजलेली पानं, थंडाई, गुलाब क्रिस्टल, पान चटणी आपल्याला टाकायचं आणि क्रिस्टल मेंथॉल जे आहेत हे आपल्या लवंग आणि वेलचीबरोबर मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आणि हे सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यात वाटीभर पंपकिन सीड्स भाजलेले टाकलेले आहेत. तुम्ही यात भाजलेले तीळ टाकू शकता, पण ते टोटली ऑप्शनल आहे. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि हे जास्त टिकावं यासाठी याला दोन ते तीन दिवसांसाठी उन्हामध्ये वाळवायचं आहे. कॉटनचा असा कपडा बांधायचा एखाद्या पसरट भांड्यात घेऊन आणि त्याला दोन तीन दिवस मुंगी किंवा पक्ष्यांनी खाऊ नये अशा पद्धतीत सेफली सुकवायचं आहे. मस्त वाळलं आहे, कडकडीत झालं आहे. आता स्वच्छ कंटेनरमध्ये भरून ठेवूया. देवाला तर दाखवायचं आहेच, पण आपली बच्चे कंपनी हे पाहून अगदी उड्या मारणार आणि मज्जेत खाणार आहेत, कारण हा टेस्टी आणि हेल्दी आहेच. अगदी व्यवस्थित वाळल्यावरती हा दोन ते तीन महिने आरामात टिकतो, पण खरं तर पंधरा दिवसात संपून जाणार आहे खाऊन. अगदी छान टेस्टी घरच्या घरी करून बघा आणि हा तांबूल तुमचा कसा होता आहे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.